नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
सीएसआर उपक्रमांतर्गत ए यू स्मॉल फायनान्स बँकेतर्फे देगलूर आणि नायगाव तालुक्यात पाचशे जीवनावश्यक वस्तूंचे पॅकेट वाटप. मागील महिन्यात नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होऊन जनजीवन विस्कळीत झालं होतं. यामध्ये अनेकांचे संसार रस्त्यावर येऊन मोठे आर्थिक नुकसान झाले होते. तसेच घरातील संसारोपयोगी वस्तू पाण्यात वाहून गेल्या होत्या. ही संबंध परिस्थिती लक्षात घेता नेहमी अशा संकट काळात आपण समाजाचे काहीतरी देणं लागतो, ही परोपकारी जाणीव ठेवून ए यू स्मॉल फायनान्स बँकेतर्फे सी एस आर उपक्रमांतर्गत जीवनावश्यक वस्तूंचे वाटप कार्यक्रम नांदेड जिल्ह्यामधील करुडगी बुद्रुक या गावी आयोजित केला होता. यावेळी सरपंच शंकर पाटील, चेअरमन मधुकर पाटील, बँकेचे वरिष्ठ अधिकारी सतीश शेट्टे, दिगंबर घुले, वामन सोनटक्के, शाखा अधिकारी संजय जुरावाड, शिवराज मडेप्पा आणि इतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी बँकेचे वरिष्ठ अधिकारी सतीश शेट्टे, दिगंबर घुले, वामन सोनटक्के यांच्या हस्ते बाधित गरजू नागरिकांना प्रातिनिधिक स्वरूपात ऐंशी जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आलं. तर उर्वरित चारशे वीस पॅकेट बँकेच्या देगलूर आणि नायगाव तालुक्यातील शाखेतर्फे टाकळी, वळग, मंडगी, नरगल सह पस्तीस गावातील गरजूंना बँकेच्या कर्मचारी यांच्या हस्ते घरोघरी जाऊन वाटप करण्यात येणार असल्याची माहिती बँकेचे अधिकारी दिगंबर घुले यांनी दिली.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A TV न्यूजच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.